हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण कुर्तीचं कटिंग म्हणजे टॉपचं कटिंग. तर इथं ना ही साडी होती आणि साडीचं छान असे काठ होते आणि छान होती कलरफुल लाईटमध्ये, जास्त काही डार्क वगैरे नव्हती, तर खूप छान दिसत होती साडी. आणि त्या साडीचं बरंच काय काय शिवलेलं होतं, ते काय मी तुमच्याशी शेअर नाही केलं, खूप दिवस झालं. आणि त्यातला ना 2-2.5 मीटरचा तुकडा होता उरलेला, तर त्याचं कुर्ती शिवायची होती त्यांना आणि ते आपल्याला टॉप शिवून द्यायचा होता. सो मग म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं, कारण कुर्ती पण कटिंग स्टिचिंग बऱ्याच मैत्रिणींना येत नाही, तर बऱ्यापैकी येईल. तर इथं पहा 2 मीटर अस्तर घेतलेला आहे, डबल फोल्ड केलेला आहे, वरतून मी थोडंसं अस्तर कट करून घेतलं आणि उंची आपल्याला पूर्ण ठेवायची आहे 39 ते 40 इंच उंची ठेवायची आहे. तर इथं ना अस्तर उंचीच्या कमी घ्यायचं आपल्याला 3 ते 4 उंचीला, आणि कारण टॉपच्या खाली अस्तर दिसलं नाही पाहिजे याची काळजी घेऊनच आपल्याला अस्तर कमी ह्याच्यामध्ये घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने तर मी इथं शोल्डर टाकलेला आहे. इथं पहा 7 इंच 6 इंच, तुम्ही जेवढं तुम्हाला कस्टमरचं जसे शोल्डर असतं त्याप्रमाणे मापं घेऊन टाकायचे आहेत. इथं मुंडा टाकलेला आहे 6 इंच अशा पद्धतीने. छातीचा भाग टाकणार आहे मी इथं. इथं पहा 9 इंच प्लस वरती पण घेणार आहे मी. तर तुम्ही अर्धा इंच लूजिंग ठेवू शकता. इथं मी 9.5 इंच आणि प्लस 2 इंच मार्जिन अशा पद्धतीने टाकलेला आहे. गळा तुम्ही खाली रुंदीला 2.5 इंच टाकू शकता, मी पण अडीचच टाकलेला आहे. आणि उंचीला तुम्ही तुमच्या कस्टमरच्या डिमांडनुसार टाकू शकता, जसं की उंचीला 6 इंच 5.5 इंच, शक्यतो 6 इंचच्या खाली नाही घ्यायचा गळा टॉपचा, कारण जास्त मग डीप दिसतो ते, त्यामुळं कमीत कमी आपण 6 इंच टॉपचा गळा घेऊ शकतो. जर साईज मोठी असेल तर मग तुम्ही थोडंसं जास्तही घेऊ शकता, पण साईजमध्ये कमीत कमी 36 ते 38 साईजमध्ये ना तुम्ही 6 इंचाचाच गळा घ्या समोरून. तर इथं पहा कंबर टाकलेली आहे मी 8.5 इंच आणि 10 इंच सीट घेर टाकलेला आहे आणि 2-2 इंच कंपल्सरी आपल्याला मार्जिनसाठी वाढवायचं आहे कटपर्यंत, जसं की सीट घेरापर्यंत. आणि खालून आहे ना आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे फक्त. आणि असल्या क्रॉस लाईन आखून घ्यायच्या आहेत, जसं की मार्किंग करून घेतलं आहे मी अशा पद्धतीने पहा अशा क्रॉसमध्ये. आणि आपल्याला कट करायचा आहे, त्यामुळं कट टॉप आहे हे दोन्ही पण साईडने कट करायचेत. अगदी सविस्तर माहिती आहे, व्हिडिओ एंडपर्यंत पहा. आणि ह्याचाच व्हिडिओ आपण स्टिचिंगचा पण टाकणार आहोत, एकाच व्हिडिओमध्ये बसत नाही सगळं, म्हणजे कसं होतं भरपूर मोठा होतो स्टिचिंगचा व्हिडिओ, कटिंग होतं पटकन पण स्टिचिंगला वेळ लागतो.
तर मग ते व्हिडिओ खूप मोठा होतो. तर मग सविस्तर सगळ्या गोष्टी तुम्हाला समजण्यासाठी आपण दोन व्हिडिओ बनवत असतो. इथं पाहत कट मारून घेतले मी पॉईंट पॉईंटला आणि अशा पद्धतीने. आता आपल्याला गळा नाही कट करायचा आहे, फक्त वरचा मुंडा आहे ना ते आपल्याला अर्धा इंच आतमध्ये कट करून घ्यायचा आहे. खालचं जे पाठीचा भाग आहे ते आपल्याला काढून अर्धा इंच मुंड्याचा कट करून घ्यायचा आहे गळा अशा पद्धतीने. तर इथं पहा, ही अशा पद्धतीची साडी आहे. काठ खूप छान कलरफुल आहेत आणि साडीचा पण कलर छान होता, जसं की खूप छान असं फॅब्रिक पण छान आहे अगदी साडीचं कॉटनमधलं. तर मग त्या म्हटलं एक टॉप शिवून टाका, जसं की एका पूर्ण साडीचं मी बरंच काही काही विठ्ठल रुक्माईला ड्रेस वगैरे केलेले होते. तर साडी रुक्माईची विठ्ठलाचा ड्रेस वगैरे बनवलेला होता एका साडीमध्ये. कोरी साडी होती, अगदी नवीन साडी होती त्यामुळं. आणि त्याच्यामध्ये नंतरचं उरलेलं मग 2 ते 2.5 मीटर फॅब्रिक होतं, तर त्या म्हटलं टॉप शिवून टाका, अगदी खूप छान दिसतो ते साडीचं फॅब्रिक आणि कॉटनचं आहे त्यामुळे. तर अशा पद्धतीने आता वरचे काट मीठ काढून घेतले, त्यावरच्या काट्याचा ना आपण काहीतरी उपयोग करणार आहोत डिझाईनसाठी, तर तुम्ही पहा नंतर स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने मी आता कटिंग करून घेतलेलं आहे. जसं आपण अस्तर कट केलं तेच आपल्याला अस्तर वरती ठेवायचं आहे. डबल फोल्ड करून साडी आपल्याला डबल डबल म्हणजे असं 4 वेळा फोल्ड करायचं आहे. जसं की आपलं 4 डबल डबल झालं एक, तर मग 4 पदरं निघतात. जसं की एक आपला पाठीमागचा आणि एक पुढचा, आणि असे 4 फोल्ड करून दोनच फोल्ड करायचे आणि अशा पद्धतीने दोन्ही पण साईडचे आपले भाग निघतात. सो अशा पद्धतीने आता इथं ना थोडासाच एक साईडने काठ होता, पण ते एकच काठ असा म्हणजे भाईला नसता पुरला. मग मी काय केलं, फक्त आपल्याला मधलं फॅब्रिक होतं ते अर्धा मीटरचं, त्याचं आपल्याला भाई तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण अस्तरची पण भाई कटिंग करणार आहोत, पण मी तुम्हाला त्याचं नंतर दाखवते. तुम्ही अस्तरची सुद्धा अगोदर कटिंग करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्याची पण करू शकता. तर मी डायरेक्ट ह्याच्यावरच दाखवते, कारण जास्त काही सुटसुटं फॅब्रिक नाही आहे, कॉटनचं फॅब्रिक आहे, त्यामुळं मग म्हटलं चला चालते, त्याच्यावरच साक टाकते. तर इथं 4.5 इंचाची भाई होती, मी इथं 5.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि आपल्याला घडी पाहिजे आहे, आपण छातीचा चौथा भाग असा टाकलेला आहे 9.5 इंच, आणि आपण अर्धा ते 1 इंच वाढवू शकतो, काही होत नाही. ड्रेसला जर भाई थोडी अर्धा 1 इंच घडी वाढवली तरी उरलेला आपण कट करू शकतो साईडने भाई. तर अशा पद्धतीने मागच्या आणि पुढच्या दोन्ही पण मुंड्याचा भागाचा आकार मी देऊन घेतलेला आहे, मध्ये थोडा कट मारून घेतलेला आहे आणि पुढच्या आकाराचा भागसुद्धा मी कट करून घेणार आहे. तर इथं पहा भाईचं आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे. तर ह्याचप्रमाणे तुम्ही अस्तरचं सुद्धा कटिंग करून घेऊ शकता. मी नंतर घेतलं होतं, म्हटलं डबल डबल दाखवण्यात काय पॉईंट आहे अशा पद्धतीने म्हणून. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपण जे उरलेले काठ होते ना त्याचं मी कट करून घेतले. दोन म्हणजे काठ मोठे होते तर मग एक साईडचं मी कट करून घेतलं, ते भाईला सोडून दिलं, जसं आपण वरच्या साईडचे काठ काढलेले होते आणि जे त्याच्यापेक्षा जास्त वेगळं होतं थोडंसं पुढच्या साईडचं मी बाहीला टाकलं आणि थोडंसं म्हटलं गळ्याला थोडंसं काटाची डिझाईन बनवावी, तर मग मी त्याचं पॅच बनवण्यासाठी ठेवलं. तर आता इथं मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि कॅनव्हास आपल्याला मागच्या आणि पुढच्या गळ्यात तयार करण्यासाठी लागतो. तर इथं मी डबल फोल्ड घेतलेला आहे. इथं पहा तुम्ही अशा पद्धतीने तुमचे जेवढा गळा आहे त्यापेक्षा 1-1 इंच रुंदीला आणि उंचीला वाढवून कॅनव्हास घ्यायचा आहे. तर इथं पहा मी अशा पद्धतीने दोन्ही पण साईडचे 6-6 इंच गळा टाकलेला आहे. 5.5 5.5 आणि अर्धा अर्धा इंच शोल्डरला जॉईंट करण्यात जातं. तर इथं 6-6 इंचाचा मी गळा घेतलेला आहे, पुढचा पण आणि मागचा पण. गळ्याची रुंदी टाकलेली आहे 2.5 इंच आणि उंची टाकलेली आहे 6 इंच. अर्धा इंच वरच्या फॅब्रिकमध्ये म्हणजे जसं की वरी शोल्डर जॉईन करतो त्यामध्ये जाणार आहे आणि अशा पद्धतीने आपला गळा करून घेणार आहे. अगोदर मी तुम्हाला दाखवला गोल गळा कट करून, आता मी दाखवते तुम्हाला पंचकोनी गळा कट करून. तर इथं पहा दोन्ही पण एक पंचकोनी आणि एक गोल अशा पद्धतीने दोन्ही पण गळे आम्ही कट करून घेतलेले आहेत. आणि त्यासाठी आपल्याला अस्तर लागणार आहे जॉईंट करण्यासाठी, तर तेच पण मी जॉईंट करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने.